या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठ्या अशा सिद्धेश्वर यात्रेला आज सकाळी बाळीवेसमधील हिरेहब्बू यांच्या वाड्यातून उत्साही वातावरणात प्रारंभ झाला. हिरेहब्बू यांच्या वाड्यातून सातही नंदीध्वज मोठ्या डौलाने वाजत गाजत दाते गणपती, दत्त चौक, माणिक चौक, विजापूर वेस, पंचकट्टा मार्गे सिद्धेश्वर मंदिराकडे निघाले. पांढऱ्या शुभ्र अशा बाराबंदी वेश परिधान करून शेकडो भक्त नंदीध्वजासोबत सहभागी झाले होते. आज यणीमज्जन म्हणजेच सिद्धरामेश्वर आणि स्थापन केलेल्या 68 लिंगांना पहिला तैलाभिषेक करण्यात येणार आहे. त्यामुळे आज दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत हे सर्व नंदीध्वज आणि भक्तगण पंचक्रोशीत असलेल्या 68 लिंगांच्या प्रदर्शनासाठी निघाले आहेत. उद्या यात्रेतील सर्वात महत्त्वाचा म्हणजे अक्षता सोहळा. हा सोहळा सिद्धेश्वर मंदिरासमोरील संमती कट्ट्यावर दुपारी पार पडणार आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर होम मैदानावर मोठ्या प्रमाणावर मनोरंजनाचे स्टॉल उभारण्यात आले आहेत. तर नंदीध्वजाचा मार्ग होम मैदान परिसर महापालिकेच्या टीमने स्वच्छ आणि चकाचक केला आहे. एकूणच हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय च्या जयघोषात या यात्रेला प्रारंभ झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 19 जानेवारी रोजी होणाऱ्या सोलापुरातील रेनगरातील सभेला 500 ट्रकद्वारे नागरिकांना आणण्यासाठी प्रवर्तक आडम मास्तर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागितली परवानगी. Solapur स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीची झाली बैठक. आजवर उजनी ते Solapur या समांतर जलवाहिनीचे 69 किलोमीटरचे काम पूर्ण झाल्याची मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली माहिती. पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या घरातील चोरट्यांनी पळवलेला 6 लाखाचा मुद्देमाल केला जप्त. मोहन मुंडे आणि सोहेल शेख या बीडमधील तरुणांना करण्यात आली अटक. Solapur शहरातील पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक अशा 48 जणांच्या आयुक्त राजेंद्र माने यांनी केल्या बदल्या. सोलापुरातील 20 ते 28 जानेवारी दरम्यान होणाऱ्या नाट्यसंमेलनात 27 जानेवारी रोजी निघणार नाट्यदिंडी. शहरातील महाविद्यालयीन तरुणाई सहभागी होणार.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
स्पाइस अँड आईस इव्हेंटच्या माध्यमातून आज सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी गीत रामायण कार्यक्रमाचे आयोजन. 8,46,000 कोटी रुपयांची संपत्ती असलेले मुकेश अंबानी पुन्हा देशाचे ठरले सर्वात श्रीमंत उद्योगपती. 100 अब्ज डॉलरच्या क्लबमध्ये झाला समावेश. मंगळवेढा तालुक्यात वृक्ष लागवड न करता तब्बल 14 कोटी 60 लाख रुपये उचलल्याप्रकरणी राज्याचे वनसचिव वेणुगोपाळ रेड्डी यांच्यासह 13 जणांवर गुन्हे दाखल करण्याचे मंगळवेढा कोर्टाने दिले आदेश. हायकोर्टाने याचिकाकर्ते हेमंत पाटील यांच्यावर ओढले ताशेरे. म्हणाले, मुंबईत येण्यापासून मनोज जरांगे पाटलांना आम्ही रोखू शकत नाही, याचिका फेटाळली. नितीन गडकरी पुण्यातील कार्यक्रमात म्हणाले, इंडियन ऑइलच्या माध्यमातून देशभरात 300 इथेनॉल पंप सुरू करणार. भारतातील केंद्रीय बँकांनी 11 महिन्यात खरेदी केले तब्बल 886 टन सोने. भारतासोबत तणावाचा चीनने घेतला फायदा. चीन आणि मालदीव यांच्यामध्ये झाले 20 करार. पर्यटन क्षेत्रात ड्रॅगन करणार मालदीवला मदत. सोलापुरात आहेत 9 राम मंदिरे. 22 जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध मंदिरात सुरू झाले कार्यक्रम. मयत झाले असताना तोतया व्यक्तीला उभा करून 8 जणांनी केला बनावट खरेदी दस्त. सांगोल्यात चौघांना अटक, चौघे फरार.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
शरद पवार म्हणाले, देशात 5 कोटी शेतकरी 50 लाख हेक्टर क्षेत्रावर करतात ऊस शेती. केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे म्हणाले, देशात गेल्या 65 वर्षात 74 विमानतळे बांधली, तर मागील 10 वर्षात मोदींनी 75 नवीन विमानतळे बांधली. प्रस्तावित पुरंदर विमानतळाला केंद्रीय हवाई वाहतूक मंत्रालयाने दिली मंजुरी. विमानसेवेच्या माध्यमातून पुणे 37 शहरांना जोडले जाणार. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना पाठवण्यात आले चौथ्यांदा ईडीचे समन्स. गांधी कुटुंबियांशी एकनिष्ठ राहिलेले मुरली देवरा यांचे पुत्र तथा माजी केंद्रीय राज्यमंत्री मिलिंद देवरा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल होणार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या गायिका तसेच पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित झालेल्या किराणा घराण्याच्या ज्येष्ठ गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांचे पुण्यात झाले निधन. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळाव्यानिमित्ताने साधुग्रामसाठी कायमस्वरूपी 500 एकर जागा खरेदी करावी, पंचकोटी पुरोहित संघाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली मागणी. इंडिया आघाडीची आज जागा वाटप संदर्भात होणार महत्त्वाची बैठक, समन्वयक देखील आजच ठरणार. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा उद्या मणिपुरातून सुरू होणार. माजी उपपंतप्रधान तसेच भाजपचे नेते लालकृष्ण अडवाणी म्हणाले, श्रीराम मंदिर करण्यासाठीच नियतीने मोदींना पंतप्रधान पदावर बसवले.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.